नमस्कार, आपण पाहत आहात GS9 news. Ajanta मंडळ संपर्क प्रमुख शिवसेना युवा नेते श्री कृष्ण गवळे सर यांच्या वाढदिवसानिमित्त दिनांक 10 जानेवारी रोजी विविध ठिकाणी कार्यक्रम आयोजित करण्यात आले होते. यावेळी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा हळदा, वसंतदादा पाटील विद्यालय हळदा, नवनाथवाडी जिल्हा परिषद हळदा या शाळांमध्ये विद्यार्थ्यांना वह्या व पेन वाटप करण्यात आले. शिवाय आमठाणे येथील न्यू हायस्कूल येथे सुद्धा वह्या व पेन वाटप करण्यात आले. विविध ठिकाणी सांस्कृतिक कार्यक्रम देखील ठेवण्यात आले होते. कृष्णा गवळे सर अतिशय मनमिळाऊ व्यक्तिमत्व असून सदैव नागरिकांना सुखदुःखात सोबत असतात. कुठलाही समाज असो, एखाद्याचे काम जर त्याच्यापर्यंत गेले तर स्वतः लक्ष देऊन ते काम करून देतात. सदैव नागरिकांच्या मदतीला धावून जाणारे असे श्रीकृष्ण गवळे सर यांच्या वाढदिवसाच्या दिनानिमित्त श्री विनोद बगळे पाटील, बुलंद छावा युवा मराठा परिषद महाराष्ट्र राज्य, सिल्लोड सोयगाव तालुका अध्यक्ष यांनी शुभेच्छा दिल्या. तसेच कृष्णा गवळे सर यांच्या वाढदिवसाच्या दिनी वसंतदादा पाटील विद्यालय हळदा, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा हळदा, नवनाथवाडी जिल्हा परिषद हळदा वह्या पेन वाटपाचा कार्यक्रमाचे नियोजन राजकुमार गवळे यांनी केले. यावेळी शालिक गवळे, ओंकार बगळे, विनोद गवळे, पवन गवळे, आदित्य गवळे, तेजराव गवळे, विलास पाटील गवळे, सुरेश भीमराव वाघ, सुनील जाधव पाटील, बुलंद छावा सिल्लोड तालुका कार्याध्यक्ष भगवान बगळे पाटील, विठ्ठल क्षीरसागर, राजू जाधव, जगदीश शिमरे सर, रामधन बैरागी, अण्णा दांडगे, चरण ढगे, सत्यपाल नरोटे, विवेक शेळके, समाधान उबाळे, पंचायत समिती सदस्य नामदेवराव उबाळे, सोसायटीचे चेअरमन देवाजी गवळे, तसेच गावातील प्रतिष्ठित नागरिक व वसंतदादा पाटील विद्यालयाचे गव्हाणे सर, वाघ सर यांनी वाढदिवसानिमित्त मनोगत व्यक्त केले. तसेच जिल्हा परिषद प्राथमिक शाळा हळदा येथील मुख्याध्यापक दांडगे सर व इतर शिक्षक वर्ग यांनी देखील कृष्णा गवळे सर यांच्या वाढदिवसानिमित्त आपले मनोगत व्यक्त केले. तसेच जिल्हा परिषद शाळा नवनाथवाडी येथील मुख्याध्यापक नंदू गवळी सर व त्यांचे सहकारी वाघ सर यांनी देखील गवळे सरांच्या वाढदिवसाच्या विद्यार्थ्यांना वह्या पेन वाटप करून त्यांना योग्य ते मार्गदर्शन केले. तसेच वाढदिवसाच्या दिनानिमित्ताने ईश्वर जाधव यांनी देखील एकनिष्ठेने या कार्यक्रमाला पाठिंबा दिला. सिल्लोड तालुका प्रतिनिधी विनोद बगळे.
परिस्थितीमध्ये दिवस काढून आम्ही शिक्षण घेतलं आणि शिक्षण करत असताना या ठिकाणी तुमच्यासमोर एक चांगले नागरिक म्हणून, शिक्षक म्हणून आम्ही उपस्थित आहोत. तुमच्याकडून सुद्धा अशी अपेक्षा आहे की आपण चांगला अभ्यास करा आणि चांगले मोठे व्हा आणि कुठल्या तरी पदावर या. कोणीतरी म्हटलं आहे, यावे ज्ञानासाठी आणि जावे सेवेसाठी, या उक्तीप्रमाणे आपल्याला कार्य करायचं आहे. उपस्थित सर्व मान्यवरांचं या शाळेच्या वतीनं मी या ठिकाणी शब्दसुमनाने स्वागत करतो. आमचे मित्र कृष्णाभाऊ गवळी यांना वाढदिवसाच्या माझ्याकडून खूप खूप शुभेच्छा. येणारे दिवस सुखाचे, समृद्धीचे, भरभराटीचे, यशदायक आणि लाभदायक जावो. त्यांचं राजकीय आयुष्य, सामाजिक आयुष्य त्यांच्या हातून चांगले कार्य घडो अशी ईश्वरचरणी प्रार्थना करू. माझ्या मोरे परिवारातर्फे आणि समाजा शाळेच्या वतीने आणि गावकऱ्याच्या वतीने मी त्यांना पुन्हा एकदा या ठिकाणी वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो आणि सर्व पाहुण्यांचे या ठिकाणी स्वागत करतो. माझे इथे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
विशेष अतिथी आदरणीय शाळेचे मुख्याध्यापक दिघे सर, इतर प्रमुख पाहुणे, त्यानंतर आजच्या कार्यक्रमाचं ज्या ठिकाणी ज्यांचा सत्कार आपल्याला करायचा आहे प्रतिनिधी स्वरूपात ते कृष्णा गवळे यांचा अभिष्टचिंतन सोहळा, त्यानंतर ईश्वर जाधव राणा डकला यांची संचालक जिनिंग प्रेसिंगपदी निवड झाल्याबद्दल या सत्कार मूर्ती व या ठिकाणी उपस्थित प्रमुख पाहुणे, विद्यार्थी आणि विद्यार्थी मित्र, सर्वप्रथम कृष्णा गवळे यांना आपल्या शाळेच्या वतीनं, गावकरीच्या वतीनं, पंचक्रोशीच्या वतीनं त्यांना लक्ष लक्ष शुभेच्छा. त्यांचं जीवन यशस्वी, आरोग्यमय, संकटावर मात करणारं, त्यानंतर गरिबाच्या हाकाला साथ देणारं असं दीर्घ आयुष्य त्यांना लाभो. त्यामधून त्यांच्या हातून समाजाची, देशाची आणि त्यानंतर गावाची सेवा त्यांच्या अविरतपणे घडो हीच आपण या ठिकाणी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. कारण आज दुर्गा युक्त शर्करा योग आहे. ईश्वरभाऊ आणि कृष्णाभाऊ एका नाण्याच्या दोन बाजू आहे. जसं श्रीकृष्ण आणि राधा जसं एका रथाच्या दोन चाकं होते, तसे डकला आणि हळद्याचं एका रथाचे दोन असे पैलू आहे. आणि या सत्कारासाठी त्या ठिकाणी त्यांना श्री कृष्णा गवळे यांच्याबद्दल मी दोन शब्दात या ठिकाणी म्हणेल. कृष्णाभाऊ, आपणास शिवनेरीची श्रीमंती आपणास लाभो, रायगडाची भव्यता, पुरंदराची दिव्यता, सिंहगडाची शौर्यता, सह्याद्रीची उंची लाभो, हीच ईश्वरचरणी प्रार्थना. आणि तुम्हा व गावकऱ्याच्या वतीनं, शाळेच्या वतीनं तुम्हास वाढदिवसाच्या करोडो करोडो शुभेच्छा. आई जगदंबे भवानी आपणास उदंड आयुष्य देवो. तसेच ईश्वरभाऊ जाधव यांचं जर जीवन बघितलं तर एक अजब रसायन आहे. कारण तोंडावर स्तुती करू नये, मात्र काही माणसाचं, आपल्या माणसाचं कौतुक आपण जर केलं नाही, आईनं जर मुलाच्या पाठीवर थाप ठेवली नाही तर जग ठेवणार नाही, असं माझा तरी यावरती विश्वास आहे. म्हणून ईश्वरभाऊ एक सच्चे प्रामाणिक, त्याच्यानंतर त्या ठिकाणी शाळेच्या सर्व कर्मचारी हाकाला हाक देणारे, त्या ठिकाणी ST महामंडळाचा प्रश्न असो, त्या ठिकाणी कोणतीही अडचण असो, ते तत्पर असं त्या ठिकाणी कोणताही दुजाभाव न करता काही सेकंदात ते सोडवतात, मदत करतात. असे हे हक्काचे त्या ठिकाणी ईश्वरभाऊ या ठिकाणी यांची तालुका जिनिंग प्रेसिंग संचालकपदी निवड झाली. बघा विद्यार्थी मित्रो, त्या ठिकाणी स्पर्धेत हजारो असतात, मॅरेथॉन स्पर्धा हजारो लोक त्यामधून पळतात, मात्र विनर एकच होतो, अजिंक्य एकच होतो. आणि त्या ठिकाणी अजिंक्य एकच होतो म्हणजेच आपल्याला तालुक्यातून डकल्या गावासारख्या तालुक्यातून प्रतिनिधित्व मिळतंय. या ठिकाणी सर्वांनी काळाच्या कडाडामध्ये टाळ्याच्या. त्यानंतर त्या ठिकाणी त्यांच्याबद्दल एकच म्हणेल की मेहनत केल्यानंतर सफलता दिसते, मेहनत केल्यानंतर सफलता मिळते, सफलता मिळाल्यानंतर आनंद मिळतो. मेहनत तर सगळेच करतात, मेहनत तर सगळेच करतात, पण सफलता त्यांनाच मिळते जे कठीण मेहनत करतात. म्हणून पुनश्च वसंतदादा पाटील विद्यालय मुख्याध्यापक, शिक्षक आणि विद्यार्थ्यांच्या वतीनं तुमची संचालकपदी निवड झाल्याबद्दल लक्ष लक्ष शुभेच्छा. तुमच्या जीवनात असेच त्या ठिकाणी यापेक्षाही मोठे पद येऊ आणि पद येत असताना, पद घेत असताना या ठिकाणी आपल्या गावाचं गावपण, आपल्या शाळेचं शाळेपण आणि त्यानंतर विद्यार्थी जसे त्या ठिकाणी आमच्याकडं सदैव आजपर्यंत आलात असेच हो भगवंत चरणी एवढीच प्रार्थना करतो. कृष्णा बोला दीर्घ आयुष्य लाभो आणि त्यानंतर ईश्वर बोला त्या ठिकाणी मोठमोठे पदं भेटो एवढीच सदिच्छा व्यक्त करतो, थांबतो. धन्यवाद.
नमस्कार, आपण पाहत आहात GS9 news. राजकुमार गवळे यांच्या संकल्पनेतून श्रीकृष्णा तुळशीराम गवळे यांच्या वाढदिवसानिमित्त जिल्हा परिषद प्राथमिक शाळा हळदा, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा नवनाथवाडी, वसंतदादा पाटील महाविद्यालय हळदा व जिल्हा परिषद प्राथमिक शाळा डकला येथे प्रत्येक विद्यार्थ्याला वही व पेन वाटप करण्यात आले. ईश्वर बाजीराव जाधव यांची सूतगिरणीचे संचालकपदी निवड झाल्याबद्दल हळदा व डकला गावकऱ्याकडून त्यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी जगदीश शिमरे सर, राजू जाधव, विनोद गवळे, ओंकार बगळे, सुनील जाधव, बाळूशेठ जाधव, जयपाल शिमरे, त्रिंबक गवळे, भारत क्षीरसागर, संदीप क्षीरसागर, राजू जाधव व इतर गावकरी उपस्थित होते. कृष्णा गवळी सर यांच्या वाढदिवसानिमित्त ईश्वर जाधव सूतगिरणीचे संचालकपदी निवड झाली. तसेच विविध ठिकाणी विविध शाळेवर विद्यार्थ्यांना वह्या व पेन वाटप करण्यात आले. असे अनेक कार्यक्रम गवळे सर यांच्या वाढदिवसानिमित्त राबवण्यात आले. सिल्लोड तालुका प्रतिनिधी विनोद बगळे.